महोदय, धन्यवाद. माझा हा जो मुद्दा आहे,
माझ्याकडे आलेलं तुम्ही
एक काही गोष्टी नागपूर जिल्ह्यातल्या समोर आलेल्या आहेत.
नाही आहे भाई. हा नाही, निधी नाकारले
सभापती महोदय,
औचित्य द्या, त्याचं औचित्य द्या.
सरकार
बजेटमध्ये घ्या ना तुम्हाला.
अतिवृष्टीचं या नावाने शेतकऱ्यांना काही मदत करत असतात, परंतु एक दुर्दैवी घटना आपल्याकडे विशेषतः नागपूरमध्ये घडलेली आहे सुधीर भाऊ. आणि घटना अशी आहे की नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यातील ही घटना आहे. आणि या कुही तालुक्यात 22-23 या वित्तीय वर्षात अतिवृष्टीसाठी राज्य शासनानं शेतकऱ्यांना मदत जाहीर केलेली होती, काही ठिकाणी मदत केलेली होती. आणि त्यावेळेस मला असं वाटतं प्रति हेक्टर 13,600 रुपये अशा पद्धतीनं मदत दिलेली होती. या ठिकाणी अशी घटना घडलेली भाऊ की बोगस नावानं मदत अधिकाऱ्यांनी स्वतःकडे घेतलेली आहे. खासराचा क्रमांक शेतकऱ्याचा आहे, परंतु सातबाऱ्यावरचं शेतकऱ्यांचं नाव बदलून ते बोगस नाव याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि ही जवळपास या तालुक्यातील 50% लोकांचं अशा पद्धतीने केलं आहे. आणि मला असं वाटतं अतिशय या सगळ्या गोष्टी होतील याला गावाच्या तलाठीपासून तर तहसीलदारपर्यंत सगळी यंत्रणा याच्यामध्ये असते. आणि जवळपास अर्ध्या शेतकऱ्यांचं अशा पद्धतीनं 50%ची यादीच बोगस असल्याचा एक आपला सदस्य आहे, मला असं वाटतं तो भारतीय जनता पार्टीचाच आहे, त्यांनीच एक तक्रार केलेली आहे, माझ्याकडे सुद्धा आलेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं जर शेतकऱ्यांचं अतिवृष्टीचं आलेलं अनुदान बोगस नावाने जर अधिकारी जर कुंपण शेत खात असेल तर मला असं वाटतं अतिशय दुर्दैवी आहे. कारण शेतकऱ्यांना ही मदत जी काय असेल तुटपुंजी थोडी तिडकी ती ही अतिशय महत्वाची असते. आणि कुही तालुका हा सातत्यानं अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नाला सातत्यानं सामोरं जात असतो. आता हे इथलं समोर आलेलं आहे, एखाद्या जागरूक सदस्याने समोर आणले का नियोजन मंडळाच्या सदस्याने, जर अशाच गोष्टी काही ठिकाणी घडल्या असतील तर शेतकऱ्यांनी याचा जर शेतकऱ्यांच्या लक्षात आलं नसेल तर हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून कुही तालुक्यातील विशेषतः या कुही तालुक्याविषयीच मी स्पेसिफिक बोलतो की कुही तालुक्यातील शेतकऱ्यांचं अशा पद्धतीनं बोगस नावाने जे अनुदान लाटणारे जे अधिकारी आहे, मग तो गावचा तलाठी असेल, तहसीलदार असेल, नायब तहसीलदार असेल, मंडळ अधिकारी असेल, विस्तार अधिकारी असेल, या सगळ्यावर कारवाईची आवश्यकता आहे.
हा विरोधी पक्षाचा प्रस्ताव घ्यायचा आहे. बजेटवरती अधिवेशन आहे, बजेट
कारण ही घटना बरोबर नाहीये. कारण ठीक आहे, एखादा दुसऱ्या गोष्टीत या कोणी अधिकाऱ्यांनी काही केलं तर मी समजू शकतो, परंतु शेतकऱ्याचं अनुदान मला वाटतं हे सगळ्यात पाप या अधिकाऱ्याने केलेलं आहे. आणि मी याच्यासाठी हा 289 टाकलेला आहे की याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे, कारण ही घटना समोर आली. महाराष्ट्रात सुद्धा काही ठिकाणी अशा घटना होऊ शकतात, परंतु मी आता स्पेसिफिक कुही तालुक्यातील या घटनेविषयी सरकारने या अधिकाऱ्यावर कारवाई करावी, याच्यावर चर्चा करावी, अशा प्रकारची विनंती आपल्या मार्फत करतो.